नमस्कार बांधवांनो, आज आपण अशा वीर मराठ्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत की त्यांचा उल्लेख इतिहासाच्या पानावर फार कमी आहे. महाराष्ट्रातील पुणे बारामती या मार्गावर सासवड नावाचे एक शहर आहे. शहर छोटे असले तरी या शहराचा इतिहास मात्र खूप मोठा आहे. या शहराला असे नाव कसे पडले याचीही एक कथा आहे. फार प्राचीन काळी ब्रह्मदेवाने येथे तप केले होते, त्यामुळे या भूमीला ब्रह्मपुरी असे म्हणत होते. तर संत ज्ञानेश्वर यांच्या काळात येथे फक्त 6 वाड्या वस्त्या होत्या, त्यामुळे कालौघात 6 वाड्यांचे सासवड असे नाव पडले असावे असा एक तर्क मानला जातो. या सासवडमध्ये कर्या नदी वाहते. सासवड ही संतभूमी असली तरी पराक्रमी योद्ध्यांचीही ही भूमी आहे. छत्रपती shivajimaharaj यांनी स्वराज्याचा पाया घातलेली हीच ती भूमी. छत्रपती संभाजी महाराजांचे जन्मस्थान असलेला पुरंदर किल्लाही याच भूमीतला. स्वराज्यासाठी पहिली आहुती देणारे वीर बाजी पासलकर यांनी याच भूमीत आपला देह ठेवला. स्वराज्याचे निष्ठावंत सेवक पिलाजीराव जाधवराव पानिपत संग्रामातून पार्वतीबाईंना सुखरूप आणणारा भिवडी जानू भिताडा अशा कितीतरी योद्ध्यांच्या पराक्रमामुळे ही भूमी पावन आहे. या सासवडमधील कर्या नदीकाठी संगमेश्वर मंदिर आहे. या मंदिराच्या डाव्या बाजूला एक पूल आहे. त्या पुलावरून थोडे पुढे गेले की डाव्या हाताला एक समाधी आहे. ही समाधी आहे स्वराज्याचा पहिला रणसंग्राम गाजवणारे महायोद्धे सरदार गोदाजी जगताप यांची. shivajimaharaj यांचे वडील शहाजीराजे यांना जहांगीर स्वरूपात सासवड हे गाव मिळाले होते. एक महत्त्वाचे लष्करी ठिकाण म्हणून त्या काळी सासवड खूपच प्रसिद्ध होते, कारण सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या साबगर, पांगार, पानवडी या खिंडी, पुरंदर, भुलेश्वर, दिवे, शिंदवणे हे घाट ओलांडल्याशिवाय सासवड गाठणे कठीण. पुणे हे त्यावेळचे महत्त्वाचे ठिकाण आणि सासवड म्हणजे पुण्याचा छावा.
पुण्यावर हल्ला करण्यासाठी किंवा त्यांचे रक्षण करण्यासाठी सासवडचा उपयोग सर्वच जण करत असत. छत्रपती shivajimaharaj यांनी स्वराज्य स्थापनेच्या कार्याला आरंभ केला आणि शिवशाही उषकाल येथेपासूनच सुरू झाला. दिल्लीच्या राजकारणात पृथ्वीराज चव्हाण हे एक महत्त्वाचे नाव होते. अखंड भारत, राजस्थान, मध्य प्रदेश या प्रदेशात रजपूत राजांचे वर्चस्व होते. या राजांवर परकीय आक्रमणे झाली आणि त्यांची राज्ये संपुष्टात झाली. पुढे दिल्लीचे राज्यही सुलतान शाहीने काबीज केले. भारतखंडात परकीय जुलूम सुरू झाला. मात्र अशातही काही कटवट रजपूत त्यांच्या विरोधात निष्ठेने लढत होते. भरतपूर देशाचा राजा वसुसेन याच्या वंशात दोन पराक्रमी बंधू निपुजले होते. त्यांनी भरतपूरवर जुलूम करणाऱ्या सुलतानी अधिकाऱ्याला ठार मारले. त्याला ठार मारल्यानंतर ते महाराष्ट्रात आले. हे दोघे बंधू सावडव आणि बारामतीजवळ असलेल्या पंदारे भागात स्थिरावले. सासवड भागात जो भाऊ स्थिरावला त्याच्या घराण्यासोबत गोंदाजी जगताप यांचा संबंध आहे असे सांगितले जाते. कोण होते महायोद्धा सरदार गोंदाजी जगताप? गोंदाजी जगताप यांचे वडील बहिर्जी हे 10 गावचे देशमुख होते. सासवड, दिवे, कोंडीत बुद्रुक, खळद, बेलसर, राख, मोंडवे, बाबुर्डी, कारखेळ, काळोली या गावची देशमुखी जगताप घराण्याकडे होती. दिवे घाटातून पंढरीला जाणाऱ्या विठुरायाच्या वारीच्या संरक्षणाची जबाबदारी देखील देशमुख असलेल्या जगताप घराण्याकडे होती. छत्रपती shivajimaharaj यांनी स्वराज्य स्थापनेला सुरुवात केली होती. विजापूर बादशहाच्या अंमलाखालीत तोरणा, सुबान मंगळ, रोहिडा असे महत्त्वाचे किल्ले shivajimaharaj यांनी काबीज केले. त्यामुळे चिडलेल्या आदिलशहाने आपला सरदार फतेह खान याला 20,000ची फौज देऊन छत्रपती shivajimaharaj यांच्यावर हल्ला करण्यासाठी पाठवले. फतेह खान याने सुबान मंगल गड जिंकला. येथून जवळ असलेल्या पुरंदरवर त्याने हल्ला केला. यावेळी जेजुरीजवळ असलेल्या बेलसर येथे फतेह खानाचा तळ होता. छत्रपती shivajimaharaj यांनी सुबान मंगलची कामगिरी कावजी मल्हार यांच्याजवळ सोपवली होती. कावजी मल्हार यांनी एका रात्रीत आपली कामगिरी मात्र फतेह केली. तर फतेह खानावर हल्ला करण्यासाठी बाजी पासलकर, कान्होजी जेथे, बाजी जेथे आणि गोंदाजी जगताप या सरदारांना पाठवले.
गोंदाजी जगताप आणि मुसेखान यांच्यात तुंबळ लढाई झाली. या लढाईत मुसेखानाच्या छातीवर गोंदाजी यांनी तलवारीची जोरदार वार केला. या वारामुळे मुसेखानचा मृत्यू झाला. गोंदाजींचा हा वीर पराक्रम पाहून फतेखानने विजापूरला धूम ठोकली. गोंदाजी जगताप यांचा या पराक्रम स्वराज्यासाठी पहिला रणसंग्राम मराठ्यांनी जिंकला होता. 20 नोव्हेंबर 1659 हा दिवस इतिहासातील सर्वात मोठा दिवस मानला जातो. छत्रपती shivajimaharaj यांनी प्रतापगडच्या पायथ्याशी अफजल खानचा वध केला होता. त्यांच्या सैन्यांचा मावळ्यांनी पराभव केला. या लढाईतही गोंदाजी यांनी अफजल खानचे असंख्य सैन्य कापून टाकले होते. 1671 मध्ये मोगलांनी साल्हेर किल्ल्यावर आक्रमण केले. साल्हेर किल्ला वाचवण्यासाठी गोंदाजी जगताप पुढे सरसावले. या लढाईत त्यांच्यासोबत बंधू संताजी आणि खंडोजी होते. गोंदाजी, संताजी आणि खंडोजी या तिन्ही जगताप बंधूंनी साल्हेर किल्ल्याच्या लढाईत पराक्रमाची शर्थ केली. 3 एप्रिल 1680 हा स्वराज्यासाठी काळा दिवस ठरला. छत्रपती shivajimaharaj यांचे त्यावेळी निधन झाले. संपूर्ण स्वराज्यावर अवकळा पसरली होती. त्यांच्या प्रश्नातच त्यांचे थोरले चिरंजीव sambhajimaharaj यांच्या विरोधात कट कारस्थाने सुरू झाली होती. मात्र त्या कट कारस्थानांना पुरून उरून संभाजी महाराजांनी मोगलांविरुद्ध लढा सुरूच ठेवला होता. स्वराज्यामध्ये दुफळी माजली होती. याचा फायदा घेत औरंगजेब 50,000 फौज घेऊन महाराष्ट्रात उतरला. पण 1681 ते 1688 या काळात त्याला स्वराज्यातला एकही किल्ला मात्र जिंकता आला नाही. याचे कारण म्हणजे संभाजी महाराज यांचे युद्ध कौशल्य. संतापाने पेटलेले औरंगजेब याने संभाजी महाराजांना पकडण्यासाठी प्रयत्नाची शर्थ केली होती. संभाजी महाराज काही हाती लागत नव्हते. औरंगजेबाने संतापाने डोक्यावरचा किमोश काढून जमिनीवर आपटला. संभाजीला पकडल्याशिवाय किंवा ठार केल्याशिवाय हा किमोश डोक्यावर घालणार नाही अशी शपथ त्याने घेतली होती. त्यानंतर 20 वर्ष तो बुड्या डोक्याने महाराष्ट्रभर फिरत होता. संभाजीराजे यांच्या विरोधात असणाऱ्या काही मराठा सरदारांनी कट रचले होते.
यातील प्रल्हाद निराजी, मानाजी मोरे, गणोजी शिर्के, यसाजी आणि शिदोजी फर्जंद यांना संभाजीराजांनी पकडले. यातील प्रल्हाद निराजी आणि मानाजी मोरे यांना त्यांनी तुरुंगात टाकले, तर यसाजी आणि शिदोजी यांना कडेलोट केला. पण गणोजी शिर्के हा रत्नागिरीजवळ संगमेश्वरकडे पळून गेला. गणोजी शिर्के हा संभाजीराजे यांच्या पत्नी येसुबाई यांचा भाऊ, पण त्यानेच घात केला. संगमेश्वरकडे पळून गेलेले गणोजी शिर्के यांचा संभाजीराजे यांनी पाठलाग केला. गणोजी तेथून पळून गेला, त्यामुळे संभाजीराजे संगमेश्वर मुक्कामी राहिले. इकडे पळून गेलेले गणोजी शिर्के यांनी औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खानशी संबंध ठेवले. मुकर्रब खान त्यावेळी कोल्हापूरला होता. संभाजीराजे यांना कैद करण्यासाठी तो कोल्हापूरवरून निघाला. गणोजी शिर्के यांनी मुकर्रब खानला कोल्हापूरपासून संगमेश्वरला जाणारा राजपूरचा अनुस्वारा घाट हा जवळचा रस्ता दाखवला. त्यामार्गे मुकर्रब खान संगमेश्वरला दाखल झाला. संभाजीराजे आणि मुकर्रब खान यांच्या फौजेत मोठी चमचम झाली. या लढाईत संभाजीराजे, कवी कलश यांच्यासह 24 मावळे जखमी झाले, तर सेनापती मालोजी घोरपडे या ठिकाणी धारातीर्थी पडले होते. संभाजीराजे यांना पकडण्यासाठी औरंगजेब महाराष्ट्रात आला होता. 9 वर्ष झाली तरी त्याला यश मिळाले नव्हते. मात्र गणोजी शिर्के यांच्या फितुरीमुळे संभाजीराजे पकडले गेले. औरंगजेबाने संभाजीराजे यांना धर्मांतर करण्याची शक्ती केली, मात्र ती त्यांनी धुडकावून लावली. त्यामुळे चिडलेल्या औरंगजेबाने तुळापूर येथे छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांची हत्या केली. संभाजीराजे यांच्या हत्येमुळे मराठा मावळा पेटून उठला. तर संभाजी महाराज यांच्या हत्येनंतर औरंगजेब याने आपले फासे रायगडाभोवती टाकण्यास सुरुवात केली. सरदार मुल्जिफार खान याने रायगडास वेढा घातला. त्यावेळी रायगडावर maharani yesubai, राजाराम महाराज, tarabai या राजघराण्यातील व्यक्ती आणि अन्य कारभारी मंडळी रायगडावर अडकले होते. 7000 फौजेला 70 मावळ्यांशी झेरीस आणले. मुल्जिफार खान याच्या मदतीला शहाबुद्दीन खान निघाला. शहाबुद्दीन खानकडे 7000 इतकी मोठी फौज होती. ही खबर मराठ्यांच्या हेरखात्याला लागली. त्यांनी रायगडाच्या पायथ्याशी असलेले संदोजी गावात तळ ठोकून असलेले गोंदाजी जगताप आणि शिवाजी नाईक या सरदारांना ही खबर पोहोचविली. प्रसंगाचे गांभीर्य लक्षात घेऊन गोंदाजी यांनी सोबत असलेले फक्त 70 मावळ्याशी शहाबुद्दीन खानच्या सैन्यावर कावल्या बावल्या खिंड वीरखिंड जवळ लढाई केली. मावळ्यांनी खिंडीत मोक्यात जागा घेरल्या. त्यांच्या गोफणीमधून दगडाची बरसात शत्रूवर सैन्यावर होऊ लागली.
मोगलांचा डाव हाणून पाडणारे गोंदाजी जगताप, शिवाजी सरकले नाईक यांनी त्यांच्या 70 योद्ध्यांनी एक नवा इतिहासच रचला होता. गोंदाजी जगताप यांच्या या शौर्यामुळे छत्रपती राजाराम महाराज यांनी त्यांना 35,000 पायदळे सरनोबत केले. मात्र यानंतर गोदाजी यांचे नाव इतिहासात आढळत नाही. छत्रपती shivajimaharaj यांनी 1645 मध्ये स्वराज्याची स्थापना आरंभ केला. त्यावेळी गोंदाजी जगताप हे त्यांच्यासोबत होते. shivajimaharaj यांचे वय त्यावेळी अवघे 15 वर्ष इतके होते. त्यामुळे 1689ला कावल्या बिवल्या खिंडी येथे लढाई झाली. त्यामुळे त्यांचे वय 60 वय असावे असा अंदाज आहे. या लढाईनंतर गोंदाजी जगताप यांच्या नावाची नोंद इतिहासात मात्र आढळत नाही. त्यामुळे पुढे त्यांचा मृत्यू रुद्रा काळाप्रमाणे झाला असावा असा अंदाज आहे. तर मित्रांनो, ही जर कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटला जय शंभूराजे जय शिवराय लिहायला विसरू नका. धन्यवाद.